आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि महायुतीच्या सगळ्याच पदाधिकारी कार्यकर्ते आमच्या जिल्ह्याचे इथले अध्यक्ष शहरातले सर्व अध्यक्ष सर्व महिला अध्यक्ष महिला सर्व पदाधिकारी आणि सगळेच आमच्या पक्षाचे कार्यकर्त्यांचं मनापासून जे आभार मानते की त्यांनी आज ठिकाणी ठिकाणी अतिशय अशा पद्धतीने स्वागत केलं अरे खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांनी मला या ठिकाणी आमदार म्हणून पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली ते आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा आदरणीय प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब त्याचबरोबर प्रफुल्ल पटेल साहेब असतील आणि सर्वच माझ्या मंत्रिमंडळातील सहकार्यांचे सुद्धा या निमित्ताने आभार मानेन की त्यांनी पुन्हा एकदा मला मंत्रिमंडळामध्ये महिला व बालविकास विभागाची मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक आधीक महिलांसाठी बालकांसाठी विशेष काम करण्याचा प्रयत्न हा माझा निश्चितपणाने राहील बालविकास स्वाभाविक आहे कारण प्रत्येकाला वाटत असत की आपल्या जिल्ह्यामध्ये जिथून आपण मंत्री झालेलो आहोत किंवा जिथून आपण निवडून आलेलो आहोत तिथलं प्रतिनिधित्व पालकमंत्री म्हणून करण्याची संधी मिळावी मला वाटते आमचे राज्याचे मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब असतील आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा घेतील पण एक आहे की महायुतीचे मंत्री म्हणून किंवा महायुतीचे आमदार म्हणून रायगड जिल्हा असेल किंवा इतर जिल्ह्यांमध्ये आम्ही विकासात्मक दृष्टीने एकत्रितपणाने किंवा महायुती म्हणून एकत्रितपणाने काम करण्याचा प्रयत्न हा सकारात्मक पद्धतीने निश्चितपणाने करणार आहोत त्याने मला असं वाटतं की हे आपल्यामध्येच की अफवा आहे ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत फडणवीस साहेब आणि भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि गेल्या अनेक वर्षांपासूनचा त्यांनाचा अनुभव हा लक्षात त्या ठिकाणी घेतात ते, ते राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांना भेटायला गेलेले आहेत त्यामुळे त्याच्यापेक्षा ते अधिक काही आपण त्याच्यामध्ये समजण्याचं काही कारण नाहीये त्यामुळे आदरणीय भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक ज्येष्ठ नेते आहेत आमच्या सगळ्यांचे ते मार्गदर्शक आहेत आणि त्यामुळे ते राज्याच्या काही वेगवेगळ्या वेग विषयांच्या संदर्भामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांना भेटले असावे त्यामुळे त्याच्या पलीकडे काही या गोष्टीकडे पाहण्याचं किंवा त्याचे काही निकष लावण्याचं कारण नाहीये फोर्टी वन एम एल ए जितके आहे इसका मतलब हमारा जो संघटन वो मजबूत हो रहा है इसलिए हमारे इतने एम एल ए जितके आहे कोई भी जब मैं हूँ मैं आज एम की ओर से जब सुन के आई हूँ तो मैं अकेली आदित्य तटकरे नहीं आई हूँ मेरे कार्यकर्ता है सारे पदाधिकारी है वोटर्स है उन्होंने जब संगठन के माध्यम से हमें वोटिंग की है तब हम इस अहदे तक पहुंच पाए हैं तो हमें मुझे लगता है कि आगे भी अभी कार्यकर्ताओं की सब चुनाव आएंगे महानगर पालिका हो म्यूनिसपल कॉरपोरेशन हो नगर पालिका हो जिला परिषद पंचायत समिति हो और या फिर ग्राम पंचायत हो उसमें ज्यादा से ज़्यादा हम कार्यकर्ता जो है हमारे जो नेता है वो जिन जिन को यहाँ पे अपॉर्चुनिटीज देंगे उनका काम हम करने की कोशिश करेंगे जितना काम कार्यकर्ताओं ने हमारे चुनाव के लिए किया है उससे कई गुना ज्यादा काम हम उनके लिए निश्चित रूप से करेंगे एक तो संगठन बढ़ाना है वो हर एक पार्टी का अपना अपना अधिकार होता है तो वो प्रयास हम अजीत दादा के नेतृत्व में तटकरे साहब है प्रफुल पटेल सर है उनके नेतृत्व में हम करेंगे ही वो तो एक बात है और महायुति भी है और उस ओर से भी हमारे जो तीनों भी राज्य के जो नेता है वो जो भी हमें सूचना या आदेश देंगे उसका पालन हम निश्चित रूप से करेंगे थैंक यू